कर्जत तालुक्यात पुन्हा एकदा पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. मुसळधार पावसासोबत विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळं नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. गेल्या दोन दिवसांपासून संध्याकाळच्या सुमारास सुरू असलेल्या वादळी पावसानं कर्जत तालुक्यात हाहाकार माजवलाय. नेरळ इथं बुधवारच्या आठवडी बाजारात अचानक कोसळलेल्या पावसामुळे दिवाळी खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. तर आज गुरुवारी सायंकाळच्या सुमारास कशाळे गावात वादळी वाऱ्यासोबत आलेल्या पावसानं अक्षरशः थैमान घातलं. गावात एक भलं मोठं झाड कोसळलं आणि त्या झाडाच्या फांद्या विद्युत तारांवर पडल्यानं वीज वाहिनी तुटल्या. परिणामी संपूर्ण गाव अंधारात बुडालंय. दुकानांच्या शटरमधून पाणी आत शिरल्यानं काही व्यापाऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं असून नागरिकांना घरातच थांबावं लागलं. या मुसळधार पावसाचा फटका शेतकऱ्यांनाही बसलाय. हातात आलेल्या भात पिकांवर पावसानं पाणी फिरवलं असून काही भागातील भातशेती पूर्णपणे भिजली आहे. उभ्या पिकांवर बुरशी लागण्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत. सध्या तालुक्यात पावसाचा जोर कायम असून प्रशासनानं नागरिकांना आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. कर्जत तालुक्यातील या मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं असलं तरी नागरिकांनी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.